नमस्कार, मी अनुराधा. माझ्या टेरेसगार्डनमध्ये आपलं स्वागत आहे. हा जा पंपकिनचा वेल होता, मी त्याला काढून टाकत होते, पण आता मी त्याला काढून टाकायचं ठरवलं आणि त्याला जास्तीत जास्त पंपकिन यायला लागलेत. मी आता हे नवीन मूंग लावलेला आहे. एवढ्या छोट्याशा याच्यातसुद्धा मग एकदम छान यायला लागला. बघा, आपण बघू शकतात, छान पंपकिन यायला लागलेत. एका वेलाला चार पाच येऊन गेलेत. मी छान हँड पॉलिनेट केलं आहे आणि छान होत आहेत मस्त. वाढ पण त्यांची छान होते आणि थोडा उन्हामुळं, ऊन पडतं आहे दुपारून, थोडा उन्हामुळं होतात काही काही खराब, पण बाही मस्त पॉलिनेट झालेले आहेत. आपण बघू शकतात, वेल वाढला आहे तरी पण त्याला छान फळं येत आहेत. आणि वांग्याची झाडं तीन साडेतीन महिने झाले आहेत ह्या रोपांना लावून आणि छान वांगी यायला लागली आहेत. नर्सरीच्या रोपांना मी घरी सीड्स तयार केले होते त्या रोपांना. प्रॉब्लेम अशी झाली, मी कॅल्शियम बोरॉन दिलं आणि थोडं सकाळून दिलं आठ साडेआठला आणि थोडं त्यावर ऊन पडलं, त्यामुळं पाणी थोडी जळाल्यासारखी झाली माझ्याकडनं, पण बाकी ठीक आहे. मग मी ती पानं तोडून टाकली आणि काही परिणाम होत नाही आहे. ही व्हाईट कलरची वांगी लावलेली आहे मी. वाटत नव्हतं मला हे झाड वाढेल म्हणून, कारण मी ते सीड्स मिशोवरनं ऑर्डर केलं आहे शेवटी, पण मग छान आली. मी त्याची खूप काळजी घेतली आणि मस्त झाले आहेत. एका झाडाला पाच सहा वांगी आली आहेत व्हाईट कलरची. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याला जास्तीत जास्त फिमेल फुलं येत आहेत, मेल फुलं कमी येत आहेत त्याला. आणि मी अशा पद्धतीने हँड पॉलिनेट करते त्याला, त्यामुळे ते छान होऊन जातं. मला तर गरजही पडत नाही जास्त त्याला झाडाला छेडछाड करायची. छान त्याला ब्रिंजल येऊन जातात. नमस्कार.